सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर सर्व जमलेले माझे बालगोपाळ, सर्व शाळेचे शिक्षकवृंद आणि सर्व नागरिक. तर बरेचसे विद्यार्थी समोर बसलेले आहेत, त्यांची गेल्या एक तासापासून अतिशय शांततेने ऐकत आहेत. काही विद्यार्थी निश्चितच चुळबुळसुद्धा करत आहेत. मगाशीच एक विद्यार्थी पटकन जाऊन पळत आला, एक पाण्याची बाटली आणि 2-4 वेफरचे पॅकेट घेऊन आला. तर ते बघून मला माझ्या शाळेचे दिवस आठवले की जेव्हा आम्ही शाळेमध्ये होतो तेव्हा काय परिस्थिती होती, म्हणजे आईवडिलांकडनं एखादा रुपया जरी घ्यायचा असेल तरी आठवडा आठवडाभर त्यांना विनंती करायला लागायची, मला असं काहीतरी घ्यायचं आहे. आता दिवस आता बदललेले आहेत. त्या काळात जी आर्थिक परिस्थिती पालकांची होती ती बऱ्यापैकी आता सुधारलेली आहे. तर याचे परिणाम जे शिक्षण आहे, विद्यार्थ्यांची ज्या सोयीसुविधा उपलब्ध होतात त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर निश्चितच तुमच्यासाठी ही सगळ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही या अशा शिक्षण संस्थेमध्ये शिकताय तर तुम्ही एक प्रकारे नशीबवान तुम्ही म्हटले पाहिजे, कारण की तुम्ही समोर जे स्टेजवर तुमचेच शाळेचे माजी विद्यार्थी बघतायत ते आज मोठ्या मोठ्या पदांवर आहेत. तर निश्चितच तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की सलाम फक्त कोणाला असतो, कर्तृत्वाला असतो. तुमच्या गावामध्ये तुम्ही एखादा बेवडा माणूस बघितला असेल ना, सकाळी सकाळी कसा तो काम दुकान उघडण्याच्या आधी हजर असतो, काहीतरी तो घेणार आणि दिवसभर फिरणार, त्याला कोण सन्मान देतं का गावामध्ये? चेष्टेचा विषय ठरतो ना. तर आज हे जे व्यासपीठावर जे तुमचे शाळेचे माजी विद्यार्थी बसलेले आहेत तर त्यांनी ते त्यांच्या आयुष्यामध्ये कर्तृत्व केलेलं आहे, त्यामुळे त्यांना हा सन्मान मिळालेला आहे. त्यामुळे तुम्ही त्यांचा आदर्श तुम्ही तो ठेवला पाहिजे की अशा प्रकारे कर्तृत्व आम्ही सुद्धा करून दाखवू आणि आम्ही सुद्धा अशा सन्मानाला आम्ही पात्र होऊ. तर आपल्या आधीच्या सगळ्या सन्माननीय अतिथी यांनी तुम्हाला काय करावं काय नाही करावं, आपलं ध्येय कसं उच्च ठेवावं हे सगळं तुम्हाला सांगितलं असेल. आपण थोड्या वेगळ्या विषयावर चर्चा करू. आपण एका पिक्चरची चर्चा करू. आपण तुम्ही सगळ्यांनी बघितलंय सैराट पिक्चर? बघा किती मोठा आवाज आला. सैराटमधला कोणी हिरो कोण आहे?
हां? आणि हे आपली नटी कोण आहे, हिरोईन? सगळ्यांना माहिती आहे बघा. बरं, आपल्या गावचे सरपंच कोण आहेत? हा? माहित आहेत का कोण? ती सरपंच कशी? हा, तिच्याकडे कुठं? बरं बघा, आपल्याला ते पिक्चरचे हिरो हिरोईन माहिती आहे, पण आपल्या गावचे सरपंच माहीत नाही, बरोबर? माहिती आहे, चांगली गोष्ट आहे, एकदम चांगली गोष्ट आहे. तर ह्या पिक्चरमध्ये काय तुम्हाला ते कसे ते दोघं जण पळून जातात, पुढे जाऊन त्यांचं कसे हाल होतात, तर बघण्यासारखं ह्याच्यामध्ये पार्ट काय आहे की हे जे पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे आणि आपलं जे खरं आयुष्य आहे याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. पिक्चरमधल्या गोष्टी आणि आपल्या आयुष्यामधल्या गोष्टी अशा कधीच एकसारख्या नसतात. तुम्ही ते साऊथचे पिक्चर तुम्ही बघत असाल, कसे ते हिरो फायटिंग करतो, एक फाईट मारली की 10 फूट जाऊन दूर पडतो. तसा तर तुम्ही कोणाला मारलं तर पडणार का माणूस? मग तसेच ते आर्ची आणि परशा ते फक्त पिक्चरमध्ये असतात, हे लक्षात घ्या. खऱ्या आपल्या आयुष्यामध्ये असं काही होत नसतं. असे बरेचसे आर्ची आणि परशा आम्ही बघतो दररोज पोलीस स्टेशनला, बरोबर? असे जातात पळून, नंतर मग 10 दिवसांनी ती मुलगी येते रडत की आम्हाला खायला जेवण नाही, यांनी मला सांगितलं की आपण इथे असं मोठं घर बांधू, मोठं आपण कष्ट करू, एकदम असं मोठी गाडी बिडी घेऊ, काहीतरी घेऊ, 10 दिवसामध्ये सगळं भूत उतरून जातं, लक्षात घ्या. त्यामुळे हे पिक्चर आणि आपलं खरं आयुष्य ह्याच्यात कधीच गल्लत करू नका. आपले ते पिक्चरमधले आदर्श कधीच ठेवू नका, बरोबर? तुमचं खरं आयुष्य तुमचं घडणार आहे तर तुमच्या जे शाळेमध्ये तुम्ही कसा अभ्यास करता, तुम्ही कसं आपल्या अभ्यास करून तुम्ही आपलं कसं करिअर घडवता आणि त्या करिअरनंतर तुम्ही कशा प्रकारे तुम्ही आर्थिक तुम्ही कशी तुम्ही सुबत्ता प्राप्त करता, तुम्ही कसं सेटल होता, पैसे कमवायला लागता, ह्याच्यामध्ये तुमचं पुढचं आयुष्य ठरणार आहे. जर तुम्ही इथे शालेय जीवनामध्ये टाइमपास केला, कॉलेजमध्ये टाइमपास केला तर तुमचं पुढचं करिअर तुमचं चांगलं होणार नाही. तुम्हाला पुढच्या येणाऱ्या सगळ्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होतील. आमच्या शाळेतले आमचे प्रिन्सिपल होते, ते आम्हाला दरवेळी आम्हाला लेक्चरला यायचे, ते आम्हाला एकच गोष्ट सांगायचे. काय सांगायचे? की 10 वर्ष कष्ट करा, पुढची 50 वर्ष आराम करा. म्हणजे काय की तुमच्या शाळा कॉलेजची जी 10 वर्ष आहेत त्यामध्ये तुम्ही अभ्यासामध्ये कष्ट घेतले पाहिजे, तर तुमची पुढची 50 वर्ष ती आरामाची जाणार आहेत. तर तुम्ही 10 वर्ष टाइमपास केला तर तुमची 50 वर्ष अतिशय कष्ट करायला जाणार आहेत मग, हे लक्षात घ्या. हे वाक्य आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबलेलं होतं, त्यामुळे प्रत्येकाने आम्ही अभ्यास केला. आणि लक्षात घ्या, जसं आपल्याच मित्रांनी सांगितलं मगाशी की टक्केवारीला महत्त्व नाही किंवा हे नाही, बरोबर आहे.
आता प्रत्येक जो विद्यार्थी आहे त्याच्यामध्ये काही वेगवेगळे गुण असतात. काही जण असतो त्याला व्यावहारिक ज्ञान खूप चांगलं असतं, काही असतो एकदम अभ्यासामध्ये हुशार असतो, काही कलेमध्ये हुशार असतो, काही स्पोर्ट्समध्ये हुशार असतो, बरोबर? तर त्या क्षेत्र आपण आपापलं ओळखलं पाहिजे, आपण कशामध्ये हुशार आहे आणि त्या क्षेत्रामध्ये आपण पुढे जायचा निश्चितपणे प्रयत्न केला पाहिजे. पण मग प्रयत्न असा करायचा की त्या क्षेत्रामध्ये आपण कसं सर्वोच्च म्हणजे टॉपला जाऊ, तसा आपला प्रयत्न.